आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
कराड उत्तरमध्ये महायुतीचा एकच उमेदवार असेल, धैर्यशील कदम. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळी महायुतीचा एकच उमेदवार असेल. तुम्ही संभ्रम अवस्थेत राहू नका, आजपासूनच कामाला लागा. आपल्याला कराड उत्तरमध्ये परिवर्तन करायचं आहे, असं आवाहन भाजपाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी केलंय. ते हेळगाव तालुका कराड येथे भाजपची परिवर्तन यात्रा व निर्धार सभेवेळी बोलत होते. यावेळी निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे, महेश बाबा जाधव, शंकरराव शेजवळ, प्रमोद गायकवाड, संचालक शेती उत्पन्न राजेंद्र चव्हाण, दीपाली खोत, नवीन जगदाळे, बाळासो पोळ, रामराव भोसले, ओमकार पाटील, अध्यक्षस्थानी संभाजी रामचंद्र पाटील आदींसह मान्यवर उपस्थित होते. धैर्यशील दादा कदम व्यक्त म्हणाले की विकासाबाबत शून्य असणाऱ्या व इतरांना केलेल्या कामाचं श्रेय घेणाऱ्या विद्यमान आमदारांच्या नाकर्तेपणामुळेच आजपर्यंत अनेक पाणी योजना रखडल्या असून इतकी वर्ष सत्तेत असताना सुद्धा त्यांना दिवंगत यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्वप्न पूर्ण करता आलं नाही. त्यासाठीच आपल्याला परिवर्तन करायचं असून आणि त्यासाठीच तुमची साथ हवी आहे, असं आव्हानही त्यांनी केलंय. यावेळी मनोज घोरपडे, रामकृष्ण वेताळ यांनी विद्यमान आमदारांवर निशाणा साधत पंचवीस वर्षात मतदारसंघात काय केलं असा सवाल व्यक्त केलाय. यावेळी विकास सूर्यवंशी, मिलिंद पाटील, संकेत नलवडे, प्रशांत सूर्यवंशी, राखी पवार, सुरेश सूर्यवंशी, संपत पवार, सुमित शहा, सदस्य वैभव इंगळे, सविता नलवडे, वैशाली पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीपती पाटील तर मनोगत सुभाष पाटील यांनी केलंय.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.